नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Divya Prajwal यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वात आधी सांगा, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर आम्ही आज आलेलो आहो बाभळीला माझ्या ताईकडे आणि इथेच माझे मोठे बाबा पण राहतात. तर माझ्या ताईकडे आज जेवण होतं भोलेश्वर मंदिरावरती. तर आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर बाजूलाच आमचं शेत आहे, तर आम्ही तिथे शेतात चाललेलो आहोत सर्वजण.
चला आपण कुठे चाललो तनू?
शेतात आजोबाच्या बच्चे कंपनी.
शेतात.
इथं काटे आहेत, पकड.
अरे नाही रे चल.
चला चला.
काय काका
आपण कुठं आलो श्राव्य? कुठे आलो आपण?
शेतात.
शेतात. शेतात.
अरे बापरे, पुढे पतली गलीतून चालतं काय चालतं काय
खाली चालतंय, मजा येते.
कपडे खराब होते, साड्याही खराब होते. आणि
माझे तर खराब होते.
आ, सोड ना.
हे आता शाळेतून आल्या वाटते ना ह्या? तुम्ही जेवण केले मग?
चला आता.
महिना झाला म्हणते वावर असलं नाही.
हो का?
तर त्या म्हणान मग कापूस तर काहीच नाही ऊन वावर चाले बायाच नाही सापून राहिले.
हे आलं सदाशिव महाराज समाधी. काय आहे? बोर आहेत काय?
बोरा आहे, शेंगा आहे.
या इथं झोपायला सावली.
अजून काय आहे?
तर हे आमचे मधुबाबा आहे जे शेतामध्ये असतात.
हा ना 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 ना.
ए बाई, आता दाना, आता दाना.
दाना पाहिजे का तुला? दाना तनू, नाना पाहिजे नाना?
नाना आहे नाना.
अय विहीर आहे तिथं.
चला चला चला.
पर्सन तिथं हा बाजू ना.
खूप खोल आहे.
खोल आहे खोल. हम्म
रस्ता इथून ते बोलेच्या मंदिरात.
इथून रस्ता आहे भोलेश्वर मंदिराजवळचा.
इथून जायचं जुन्या काळात.
हा ओके.
काय काय?
रस्ता
इथून हाव का मोठे, इथून रस्ता आहे म्हणते.
हा
भोलेश्वर मंदिराचा रस्ता आहे का इथून?
नाही, सदाशिव महाराज हिर होय.
हा ना, तेच तर सदाशिव महाराजांची विहीर आहे.
हिर होय, हे मोठ हे हौद होय.
हा.
मोठ होती, मोठी तर पाणी टाका त्याच्यात.
हा,
मोठ पहिले जुने लोक मोठ.
असं आहे ते.
आमच्या शेतामध्ये सदाशिव महाराजांचं मंदिर आहे, तर आम्ही तिथे दर्शन करण्यासाठी आलो आणि तिथेच माझे जे मोठे बाबा आहे तिथूनच सर्व शेतावरती लक्ष ठेवतात, कारण मंदिर हे जरासं असं उंच टेकडीवरती बांधलेलं आहे. तर त्यांना काम असलं कधी पण तर ते तिथूनच सर्व शेतावरती लक्ष ठेवतात.
बोरं आणा म्हणा मामाला, बोरं पाहिजे म्हणा.
चला आम्ही एवढे मोठे शेंगा हो पाहायला नाही आवडत. आराध्या श्राव्याला घेऊन चला घरी, चल श्रावू घरी.
चालली का ग श्राव्या?
नाही हो, बसत नाही ना घरी, ते हे आणतील ना. दोन मिनिटं बस ना, मला अजून काय घ्यायला लागेल ना, थांब ना. तू थांबता नाही मी पण.
नाही
तर मग आम्ही सर्वांनी सदाशिव महाराजांचं दर्शन घेतलं आणि तिकडे माझे मधुबाबा सर्वांना शेंगांचे दाणे वगैरे काढून देत होते बच्चे कंपनीला.
वायाच नाहीये काय करा, तूर पाडली पाहिजे असली पराठीतली अर्धी असलो ही अर्धी
नाही ग, आपण तिकडून आलो होतो. चला घरी.
लोक बोरं नाही आहेत काय? हा
आजच्या दिवस आम्ही
मोठे बोरं नाही आहेत? बोरं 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 बाई, का बरं काय झालं? पहिले तर किती हो का, पहिले किती आहेत? किती गोड गोड राहत आपल्या वावरातले.
परवाच पेपर आहे. मजा येते आज दर्यापूरले.
तनू बापरे, नाना खाता का तू? नाना पाहिजे का तुला?
हम्म, हम्म, हम्म.
घेऊ नको म्हणते.
नको म्हणते शेंगा.
कोणतं वावर आहे?
ते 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 साडी भाऊ घालेलं आहे का नाही ते तिकडचं.
त्या तिकडचं काय आहे त्याच्यात?
आणि हे मनोहरचं.
पराठी. इकडचं मनोहर बाबाचं.
आणि हे मध बाबा.
मध बाबाचं. मनोहर बाबाच्या ह्याच्यात हे होतं वाटतं, तुरीच्या शेंगा आहे ना?
हम्म, हम्म. गुळ लागला तुला. आपल्या ह्याच्यात पराठी होती का?
हा.
आता
ते तूर काढली आहे मग तिथं आहे ना?
हा.
आम्ही
हे जे दुरून आमच्या शेतातून मंदिर दिसत आहे ते भोलेश्वर महाराजांचं मंदिर आहे.
अरे बापरे, ओळू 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 का तिथं आहेत का खरंच?
हो,
मी बाद बोरं तोडून येतो.
अरे ते जा बरं, मला सांगा असणार तर असणार तर सांगजो मला. हा हो, थांब थांब, बोर आहेत का बघू दे ना ताईला, बघू दे बघू दे ना. असणार तर सांगजो, मग आम्ही येतो हा दोघी जणी. ते आहे बोर होऊन जाईन.
सवय आहे मला पाठवून देता.
तनु हंबा पाय तिथे, हंबा आहे.
हे शेत नाही आहे ना आपलं का गं नूतन ताई? इकडचं शेत हे आपलं नाही आहे ना? सापडले का ग बोर? सापडले काय?
नाही, तिथे कच्चेच होते, कच्चेच होते.
कच्चेच होते काय? हम्म. बोरच नाही राहिले बोरीले.
आमच्या Amravati च्या झाड आहे बोरं.
हो का?
आम्ही तोडत असतो. बसून आता इथं.
भोलेश्वर महाराज मंदिर.
गाडी जाते पण इथून नाही जात गाडी. गाडी जाते का इकडून? जाता येते.
पाचशे रुपये रोजाच्या कमी आहे.
त्याला काहीतरी म्हणतात.
पराठे मिळतात, लक लक करतात मजूर.
पण त्याची भाजी मस्त होती.
कोण आहे कोण आहे?
काय काय किलो चालू आहे?
कोण आहे तनू?
असं साडे दहा चालू आहे. हा.
बापरे, गाडी डायरेक्ट गाडी.
नवीन गायची नवीन असती तर या याच्यातून आणली असती का? जुनी आहे म्हणून आणली.
अरे लेखर.
ट्युशनले.
ट्युशन आहे म्हणून लेकरायला घ्यायला गाडी. जा शाव्या, जा शाव्या आहे तू. ना.
श्लोक हेच आहे भूषण छाप.
तनू तू जाता का? तू जाता का तनू? तू जाता काय? तू येतो येतो तू माझ्याजवळ येतो.
आरामाने आरामाने घसरी आहे.
हा आरामशीर. हाय गो तनू, हा हाय गो.
अरे आता काय?
लेकर बाय बाई हसू राहिले लेकर.
आमना पायावर पाय होतो.
शेंगा तोडल्या बाई.
तू शेंगा पाहिजे होती का?
कोणाला?
तुला पाहिजे का शेंगा?
मला नाही बा, माझं ते दाणेच काढणं जीवार येते.
दाणे काढले जीवाचे म्हणजे.
डायरेक्ट दाणे काढून पाहिजे मग मला.
हा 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 येले मग मग असं करू, कचोरी आपल्या घरी खाणं करू संधी आता चक्कर येत नाही बिचारे खायला भेटल्या.
मी खाल्ला बा कचोऱ्या त्या दिवशी.
मी पण खाल्ल्या कचोऱ्या.
मी मला कुठे जास्त खाल्ल्या.
अच्छा नाही, मी माझ्याच हातच्या खाल्ल्या.
कणकीच्या केलते काय?
बट मला बाबा दाणे काढणं लय जीवार येतात.
आणि कोणाची तुझ्या नको सांगू.
सगळ्याचे दाणे काढणं जीवार येतात. आत्या आत्याला मस्त जमते ना आत्या दाणे काढलं. हा अनुज, अनुज किती स्पीडनं काढते दाणे अनुज.
स्वयंपाक केला आणि कचोरच खाल्ल्या.
हा आम्ही पण.
यायले पाहिजे पोळी, यायची शिळी पोळी यायले पाहिजे.
हम्म काय झालं? असं कसं लागलं?
चुकीनं लागलं.
कोणाच्या? तिच्याच तिच्याच चुकीनं. काही नसते होत, काही नसते होत. तनू, तनू दीदीला लागलं ग. तनू दीदीला लागलं ग, रडू राहिली ग दीदी.
तुला.
माझी ताई आणि तिच्याकडचे जे पण फॅमिली होती ती सर्वजण आधीच निघून गेले होते, कारण त्यांच्याकडे पाहुणे वगैरे आले होते. त्यांनी दर्शन केलं आणि ते निघून गेले.
अये पाणी पिऊ दे दीदीला तनू.
यातलं अर्ध, यातलं अर्ध.
हो लागली रे त्याला, राहू दे. चला मग आता आजीच्या घरी जाऊ आपण. हम्म.
आता काय सेल्फी समोर पाहिजे तिथे चालली तशी सारखी.
बस काही वांदा नाही
हम्म मधुबाबा चोवीस घंटे इथंच असतात, फक्त रात्री झोपायला जातात.
पोरीचा पाहिना.
इथं आला काय?
मस्त पाय ना.
अच्छा.
तर मागे इथं माझ्या वहिनीच्या वाढदिवसानिमित्त रोडगे बनवले होते शेतामध्ये सदाशिव महाराजांच्या मंदिरावरती. तर तेव्हा माझ्या एका दादाला मुलगी आहे छोटी, तर तिच्यासाठी हा पाळणा बनवला होता, दिवसभर म्हणजे राहिली पाहिजे म्हणून. तर तेच मग मधुबाबा दाखवत होते.
बैल आणा बैल, फोटो काढू. हा जुजू
सावली बसून द्या.
जुजू.
आहा.
हा काढा फोटो काढा.
अरे
हा फोटो काढा बाईचा फोटो काढा. हा फोटो काढा बाईचा. अरे बापरे, <laughs> मी आऊन आलो.
हम्म.
हा आ कुठे आलो बाई? झाड मस्त निमात झाड. मामा आहे. <laughs> अरे बापरे, बाबा आहे नाही काही.
ते माग रोडगे नव्हते गेले काय तेव्हा तीर्थासाठी पाळणा बनवता म्हणते तो. हम्म हम्म.
हे का लावलं?
झाली आजच झाली ते तिकडच राहिले याच्यात तेच राहिले.
बघू द्या चांगली. सर इथं लागते आता सगळं इथून घे जा.
काय करतील काय नाही.
उद्या येईन ते आता, उद्या येते ते रविवार दिला ती ना सगळ्या पंधरा दहा पंधरा बाया आहेत.
रविवार दिला तर तिकडलं वावर झालं पाहिजे ना बिचारी. रविवार दिला
म्हणे ना सगळ्या बाया येतात म्हणे.
तसेच म्हणते उतार दिले.
चला बच्चे कंपनी.
बापा पाह रामकृष्ण भाऊ काय रंगा आपण ते भाऊ रामकृष्ण भाऊ म्हणते मी असतो म्हणते असते.
हम्म.
हा.
तर त्यानंतर मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आणि आमचं जे शेत आहे ते घरापासून जवळच आहे, तर आम्ही पायीच जाणार होतो घरी सर्वजण. तर हे असं दुरून आमचं सदाशिव महाराजांचं मंदिर दिसते.
भेटलं सगळं सगळं. थांब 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 थांब.
हम्म. हा ना, पूर्ण पराठी सोकली सोकली झाली. हा काय झालं?
तर आमच्या शेताच्या बाजूलाच एक नदी आहे आणि तिला भोलेश्वरी नदी म्हणतात आणि जवळच भोलेश्वर महाराजांचं मंदिरसुद्धा आहे. तर आम्ही इथे लहानपणापासनं येऊन जाऊन आहे. तर आमचं खूप साऱ्या मेमरीज आहे इथे.
त्याच्यातले देव तिकडे गेले.
पाहिजे रे, ओय, ओय, समोर नको.
हा, जास्त समोर नका जाऊ.
घरी जाताना आम्हाला खूप छान असा सनसेट पण दिसला. आम्हाला जायला संध्याकाळ झाली होती.
एवढा पाणी आहे या नदीत.
हो का? या नदीतून?
या नदीत हिवाळ्यात.
हो का?
हा, इथं धुणं प्यायला येतो आम्ही.
अय आराध्या, चला चला. आराध्या, आराध्या समोर हो, होय समोर. <laughs> चला वा समोर. <laughs>
ट्रॅक्टर आला ना मागून, पुरी गेलाच नाही नदीत.
हो पाहिजे. आहे, चला.
अरे इथे कुठं चालले तुम्ही? हो.
ते गाडी आहे ना ग तिकडे.
गाडी आहे?
याई बोरीला काहीच बोर नाही आहे ना?
काही बोर नाही आहे.
हम्म, काहून असे बोरं कोण नेऊन राहिले?
खूप भेटते. हा, Divya सगळं येईल.
मी सांगितलं ना, मी पण सांगितलं यांना की म्हटलं मस्त बोर बोर आहे आमच्या गावा- वावरात गोड गोड, आणि पाहिलं तर वावराला बोरच नाही आता, बोरीला बोरच नाही आहे.
म्हटलं आम्ही किती दूर
पैदल पैदल येत होतो म्हटलं आम्ही.
मागच्या वेळेस नेलती घरी.
हा, थोडीशी नेलती.
मधू बाबा विकत.
तुले मला काम नाही. गाडी दोन दाबू का इकडे?
चल.
अरे तू पहिले एक काम कर, पहिले काढून घे मग दाबू.
मामी कोण आहे मामी?
परवा हिमालयावर आलो.
तनु कोण आहे मामी? मामी मामी म्हण.
मामी मामी म्हणते तुला तनू. आता
हा, हा, हा.
झोपली आहे काय?
हो, चेहरा पाहिला ना.
कापूसच कापूस भरला इथं.
मामा पाहिजे का? बस ना, बस.
या ना बाप्पू.
हो ना.
बसा तिथं. हम्म, पैशाच पैसा आहे सब.
पडद्यान झाकू त्याली.
सांग आजीला.
जा मम.
आजीला मग आता उभी दिली.
तर इथे आम्ही माझ्या मधुबाबांच्या घरी आलेलो आहो आणि ही माझ्या दादाची मुलगी आहे ओवी. तिच्यासोबत तनू आणि ती अशा मस्त मस्त करत होती दोघीजणी.
जा मम, आईच्या मागं जा, ममान जा, जा आईच्या मागं जा.
आहे पाणी आहे कोणते ते तिले पाहिजे येईल.
ते आपण शेतातून आलो ना.
त्यानंतर मग आम्ही इथे आता आमच्या दुसऱ्या मोठ्या बाबांच्या घरी आलेलो आहे.
काय झालं हाताला, काय लावलं तू?
हे हे काय करते त्रिशा गाडीच्या.
अं, ही पण माझ्या दादाचीच मुलगी आहे तीर्था, खूप छोटी आहे. तर तिला तिची तब्येत नव्हती बरोबर, त्याच्यामुळं तिला सलाईन लागलेली होती. तर मग इथून मग आम्ही माझ्या ताईकडे गेलो आणि तिथे थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर अशा प्रकारे आज आमचा दिवस गेला. तर thank you so much for watching this video आणि अशाच व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.